आणि असे उड आणि असे उड तो बघ, का आलं का आलं? त्यांनी आता काहीतरी हातात, तो तिकडे गेलेला ना, हातात काहीतरी पकडलं तर त्याला सापासारखं वाटलं. आणि हा साप आहे, साप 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 पण भेटलाय.
काढ ते काढ शेपटी खेच.
मासा काढणार आहे तो, दाखव इकडे. क्या बात आहे. हो मोगली आणाय बघ. तर हे बघा मित्रांनो, आमच्या गावच्या तळा तलावात निघणारे इतके सारे मासे. उचला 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 उचला, मोठे मोठे मासे. अबा, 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 अबा. जसा कॅमेरा फिरवला तसाच माझ्या अंगावरती आला. आयुष्यभर काय शॉट आला असता. सो मित्रांनो, समोर आहे तळं आणि इथे बघा तळाच्या इथे अशी एक मस्त आहे की झोपडी. मासे आहेत की नाही?
आहे ना.
ही अशी काय बनवली, याला काय म्हणतात?
झोपडी ब बनवलंय.
अच्छा, झोपडी बनवली आहे. तर इथून म्हणजे मासे बिशे कोण घेऊन जाऊ नये वगैरे किंवा काय, सेफ्टीसाठी हे बनवलेलं आहे.
हां, रात्री.
आणि समोर आहे असं तळं, पण आता कसा उन्हाळा आहे ना, तर त्यामुळे पाणी नाही आहे. नाहीतर मग तुम्हाला ही जी समोरची विहीर दिसते ना, ह्याच्या वरतून सुद्धा पाणी जातं आणि विहीरसुद्धा दिसत नाही. तर इथून कसं मासे बिसे कोण घेऊन जाऊ नये किंवा काय, तर त्यासाठी ही अशी झोपडी बनवली आहे सेफ्टीसाठी. मग लागले का यावर्षी मासे?
हां, आहेत भरपूर.
मध्यंतरी मासे काढून पाणी कमी कमी होत चाललं ना, तर मग मासे दुसरीकडे नेले ना.
हां, आता परत दुसरीकडे नेलं. पाऊस जास्त नाही झाला.
वाव, पण अजून पण आहेत, दिसतात त्यामध्ये रे.
आहेत मासे आहेत.
हां बरं, इथे गारवा वाटतो.
हां.
चल चला, है ना,
हम्म झाडाखाली पण आहे ना.
झाडाखाली मस्त. आपल्याला गावात सगळी पोरं बिरं वळतात काय.
हां.
तर हे आहे तळं. तळ्याला ना जरा पण पाणी नाही आहे, फक्त इकडे पाणी आहे तिकडे पाणी आहे. कारण की ना इथे कसं मासे आहेत त्याच्यामध्ये, आणि मासे कसं तिथे आपण मगाशी झोपडीमध्ये होतो ना, तर ते मासे काढून आहे ना विकतात वगैरे. आणि असे हे तळ आहे आणि ह्या तळ्याच्या समोर बरोबर हे आमचं आहे वाघोबाचं मंदिर, हे इकडे. तर ह्याच्यामध्ये कसं मासे आहेत आणि बघा बर्ड्स पण आहेत त्याच्यामध्ये. तिकडे पण मग पाणी आहे, इथे बगळे वगैरे येतात आहे. हे आहे ना तळं आहे ना, जर तुम्ही बघतील ना पावसाळ्यात आहे ना, ती विहीर दिसते तुम्हाला समोर, ती विहीर आहे ना पूर्णपणे ओव्हरफ्लो होऊन जाते, एवढी भरते. म्हणजे विचार करा केवढं पाणी असेल इकडे. आणि ना तुम्हाला एक मी ना पक्षी दाखवतो, तो पक्षी आहे ना मला वाटतं मायग्रेटेड बर्ड आहे. आपण भिगवण बर्ड सँच्युरीला गेलेलो ना, तर हेच पक्षी बघायला गेलेलो. आणि लकीली लाईफमध्ये फर्स्ट टाईम मी माझ्या गावात आणि ते पण तळ्यावरती तो पक्षी बघतोय. मी कालसुद्धा बघितला आणि आजसुद्धा बघतोय, तो इकडेच आहे. म्हणजे तो आम्ही जेव्हा भिगवणला गेलो ना, तो आमचा जो गाईड होता ना अमोल, तर त्यांनी काय सांगितलं की हे बर्ड्स आहेत ना सायबेरियावरनं येतात आणि नंतर आहे ना त्यांचं एक म्हणजे टाईम पिरियड असतो की त्या टाईम पिरियडपर्यंत तिथे राहतात आणि नंतर आहे ना ते गुजरात साईडला जातात. हा जो पट्टा आहे हा पुढे गेला की गुजरातच आहे, तर मे बी तो इथून कुठून तरी जात असेल आणि त्याला मला इथे मासे बिसे दिसतातच ना, तर ते मे बी खाणं मिळत असेल म्हणून तो इथून जात नाही आहे. पण समोर बसला आहे, तुम्हाला दाखवतो मी. हा बघा तो झाडावर आहे आणि बराच मोठी साईज आहे. सूर्या फ्लाय करेल तो. हा बघा, ओ वाव, आता गरमी आहे ना म्हणून बसला एका ठिकाणी. पाय बघा केवढे मोठे मोठे आहेत. फर्स्ट टाईम लाईफमध्ये एवढा मोठा पक्षी मी माझ्या गावात बघितला आहे. Ready to fly. हो चला, हे आहे मित्रांनो आमच्या गावचं वाघोबाचं मंदिर आणि हे आहे तळं आणि तो पक्षी बसलाय तिकडे. तर आपण थोडंसं जवळ जाण्याचा प्रयत्न करूया, बघूया आपल्याला जरा जवळून तुम्हाला अजून दाखवता येतं का. तो तिकडे बसलाय, पण आता आपल्याला आवाज करायचा नाही आहे. आणि इथे बघा पूर्ण झाड ना असं लाल लाल झालेलं आहे या फुलांनी, जास्वंदी. चला, काय सुख आहे, नॅचरल एसी. पक्षी ते पक्षी अलर्ट झाला, अलर्ट. हा बघा, हा बघा एवढा जवळ आहे तो. सुकलेल्या पायांवर पानांवर पाय नको देऊ, सुकलेले पान आहेत ना त्यावर पाय नको देऊ. आपल्याला आवाज दाखवतो. हा बघा, स्लो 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 स्लो, खाली बघ फक्त, आवाज करायचा नाही. एक पक्षी बघायला. हा बघा तो पक्षी. तुम्ही कमेंट करून सांगा कुठला पक्षी येतो. वाव, काय आलं?
भारी आलं ना.
आला ना, आला व्हिडिओ.
शेवटी तेच उडालं.
हां, तुला बोललो ना
हो, म्हणजे किती अलर्ट असतात ते आणि किती लांब होत आपण.
अलर्ट असतात. हां, तरी पण आम्ही आवाज न करता करता तिथपर्यंत आलो. पण आहे आपल्याकडे शॉट आहे.
आहे ना.
हां, मला काल एक्सपिरियन्स आला ना की तो उडणार, म्हणून मी इथून घेतला.
हो हो. आता समजलं की बिगवानला आपण भले एवढं लांब होतो पण किती शांत आपण होतो.
आणि हा इकडे पक्षी बघून आपण इतकं हे होतोय, का गेलो आपण तिकडे?
हो,
त्याचं कारण हे निसर्ग आहे शेवटी.
तेच तेच तेच.
मी नाही कधी बघितलं इकडे, आज मी पहिल्यांदाच बघतो एवढा मोठा पक्षी. तेव्हा उतरलाय खाली एक जण, आपल्या तलावात उतरलाय, मासे काढतोय. मला वाटतं ते मासे इथून घेऊन जातात ते दुसरीकडे. आता काय की इथून काय पाणी आटेल ना आणि मग ते मासे पण मरतील, म्हणून ते इकडचे मासे कलेक्ट करतात आहे. आणि त्यांनी त्यांच्या इकडे काहीतरी बनवलंय वाटतं आणि तिकडे ते मासे घेऊन जातात आहे. इथून तर आपल्याला उतरायला होणार नाही, इथून बघूया.
अच्छा, ते हार्वेस्टिंग करतात का?
हां हां, हे भगवान, सूर्या डायरेक्ट आलो आलो आलो. कुठून रस्ता इथून ये. हे दुसरीकडे घेऊन जाते का? अच्छा हां हां, इथे काय पाणी कमी होईल ना तर मासे. तर बापरे, इथे खडी आहे. सूर्या सावकाशा
हो
ये, तिकडे जाऊया, तिकडे काढेल ना तो. हे पण पहिल्यांदा बघणार आहे.
हो.
भरलेलं असं तेव्हा पण काढताना भरपूर लागतो इकडे मासा.
आता कसं की ह्यांना जर तिथे ट्रा तिथे ट्रान्सफर करायचं म्हटलं तर ह्यांना जीवन तिथं नाही नेसेसरी.
हां, बघूया केवढे मोठे मासे लागतात. लावला का जाळा? बघू. हो बघ, खतरनाक साईज आहे. मेलाय ना, पण साईज बघ केवढी आहे ती. ते बघ, आता बघूया किती मासे मिळतात इथे. टप्पा टप. आता मासे बघ कशा उड्या मारती ना. हे अजून थोडासा मे महिन्यात ते पाणी संपून जाईल ना, आठ संपलाच ना. हां, दहा पंधरा दिवस राहिले, आटून जाईल, म्हणून हे लोक शिफ्ट करतात मासे
मला शिफ्ट कुठे करतात?
घराच्या इकडे.
तिथे बनवलं काय? कृत्रिम बनवलं?
हम्म. अरे काय मोठे मोठे मासे निघतात बाबा इकडे.
आता आपण फ्राय झालोय, म्हणजे तलावाची खोली मी गाठली. <laughs> पाणी नसताना इथे आम्हाला किती पोहता बिता आहेत, पप्पा पोहायचे इकडे
पहिला भरपूर पाणी होतं,
भरपूर. हा ते काय ती विहीर आपली दिसायची नाही. हां
भरपूर
ना, आम्हाला पोहता नाही ना काय नाही, त्यामुळे काय आपला संबंध नाही. म्हणून मी बोललो ना, मी पहिल्यांदा तळाच्या एकदम काठाला आलो
पोय इथून निघायचं जायचो मी त्या साईडला.
त्या साईडला ना. पप्पा पोहायचे आमचे
मग आता पावसात किती भरतं?
फुल फुल.
फुल होतो ना?
हम्म
यंदा पाऊस कमी पडला ना मग लवकर वाटला, नाही या टायमाला एवढा पाणी असतो,
हम्म
अच्छा, एवढा असतो.
किती लेवल आहे ना, ही लेवल मारली.
भरपूर पाणी असतं.
हां
यंदा पाऊसच कमी पडला नाही.
चला, हे एका माणसाचं काम नाही, एवढी माणसं लागणारच. इथे साईडला असं कॉर्नरला जाळी आहे. आता बघूया आपण कसे मासे ते बघ त्यांच्या हातालाच लागतात ते. काल काल काय हे काय होतं बाबा? हे भगवान,
जनावर हातात पकडलेलं
जनावर बोलतो हातात पकडलेलं
नाही रे, पाण्यात नाही अशी
माया बदला गेली तर परत
जनावर नाही, मच्छी असेल ती.
जनावर आहे, मला काय समजत नाही का?
बाबा.
मग तसं मी पण इकडे हातात निघून पकडला, तोच गेला दिसून तो.
हां ते तर त्यांच्या तर मगाशी पायावर पण होता तुमच्या मासे, तू तिकडे उडत होते, मासाच असणार तो.
मी मी
काय वाटतं?
सारखा मोठा आहे डायरेक्ट कसा मोठा घे सोडला इकडे.
<laughs> हां
वरती
उड्या मारतात ते इथे चालू ठेवायला लागतील.
हो युवक शाना
उड ये ना, उड्या मारतात बघ.
हातात मोठा
हाताला एकदम नरम
ह्याच्यासारखं असं कोण मला बोलला ना तर मी आतापर्यंत किनाऱ्यावर असतो.
नरम नरम लागतं हाताला एकदम.
दिवड म्हणजे कसा असतो? सापासारखा.
मी पण त्याला हातात पकडलं इकडे, मला बघलाच काय दिसतं, मी दिलं सोडून तिकडे.
पाण्यातला
दिवड म्हणजे सापासारखा का?
नाही काय नाही करत.
अच्छा, त्यांनी आता काहीतरी हातात तो तिकडे गेलेला ना, हातात काहीतरी पकडलं तर त्याला सापासारखा वाटला आणि त्यांनी जोरात उडी मारली आणि तो वरती पळाला.
हम्म. उडी मारली आणि वरती पडला
बाबा याच्या चावलेला माहिती आहे का काका?
तो. आता त्या दगडा दगडाच्या जवळ जात नाही आता.
याच्या चावलेला हाताला लागला कसा?
हा का?
हा, पावसाला चावलेला,
ये ना इकडे.
हां अच्छा.
मच्छीत पकडा लागलेला, सापाडा हाताला आला. चला चला, दहा पंधरा मिनिटं थांबा बस आता, जाम भेटतील.
हम्म.
नाही काही नाही.
माझे थकून जातात आपल्याला हे. खरंच
कुठे आहे?
हे काय गेलं
अरे ते मस्करी करतात.
नाही खरंच
तो वरती गेला मग परत.
पाणी आण.
एकदम स्लो जाते, स्लो फास्ट नाही पळत.
लोक
हे काय छोटा आहे पण
हा छोटा आहे ना. हा मगाशी पण आता मोठ्या उडी मारली गेला.
मोठे आता दिसतील ना.
हां
हा गेला.
आया तेव्हा केवढे उड्या मारतात. अबा
हा आता थांबा, तिकडे गेला का धमाल.
हां ते आणणार काय बादली बिदली काय आणायची काय ठेवायला?
ते त्या जाळी असते ना, त्या त्या जाळीत ठेवायचं.
टेकाव आणि आता इकडे पप्पा हे सोडू का?
हा पुढे ना तू, तू ये बस इकडे चालत घेऊन दे
कार्तिक ये पुढे पुढे
नीट निवड नाही ना.
तिकडे.
इकडे
हा द्या,
ए दादा, ए सागर तू इकडे ना.
मोठे गेले दोन.
हे पूर्ण तिथपर्यंत टाकलेलं आहे का?
हे तिकडे काय नाही होत एवढं. मला जमत नाही.
हे आता खेचत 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 नाही
हे आता खेचत खेचत घेऊन जातात. हां कळलं काय? हे खेचत खेचत घेऊन जातात ते. ते काय ते खालून खेचतात ते.
हे खेचून ना, ही
पप्पा हे सोडू मग.
हे बा
इथून जी येणारी मच्छी आहे ना ती सगळी त्या साईडला जाणार, मग एकातच
हा,
हा इकडे लास्ट करतो
होणार. खालचं ताणून ठेव.
मी कोपऱ्यात
आ बापरे.
जेव्हा एका साईडला तेव्हा त्यांच्याच आजूबाजूला उड्या मारतात.
गाडीवर नाही श्लोक. बरं मस्त आला, रडला नाही ना.
हो
आणि हा कोपराच काढायचा. हे तू इकडे पाहिजे,
भैया इकडे
हे पुढे, हे पुढे,
आ तरी तो बरोबर आला. त्यांना बरोबर माहिती आहे
हे पुढे थांब, जाऊ नको पुढे थांब.
कसले मासे उड्या मारतात ते.
याला फिनिश, याला निघू दे ना, तो तिकडे जागेतच राहिला तो.
रणू ये पुढे.
हा तू इकडे कोपऱ्यात, हा ते राहून दे जागेत, ते फिट केलं इथे.
सरको.
थांबा जरा तिकडेच थांब, इकडून जाणार निघून.
छोटे छोटे मासे पण उड्या मारतात ते. या साईडला मोठे मोठे मासे आहेत, या साईडला. आता केवढा मोठा मासा गेला
थोडं खेळ.
तवा तिकडे,
इथूनची काढले बघितली, बाबा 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 भयंकर गेली.
तवा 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 बाबा इकडे आले ना.
हा घास पीठ नाही गेला तो.
हो बापरे,
हा छोटा आहे तरी.
तरी पण छोटा आहे ना,
हम्म
तो मगाशी खूप मोठा होता, तो मेलेला ना, खूप मोठा.
मोठा होता. हां हां ऊन आहे ना तेवढं.
हम्म.
अरे वा इथे आला काय? असा हात ठेवूया आपण पण.
हो, हातात पण येऊन बसेल.
गणू पुढे पुढे, गणू पुढे थांब, ताण नको, इथून खालून जाईल.
खाली फट पडतात.
मासेच मासे उड्या मारतात आहे, मोठे मोठे मासे. अबा अबा अबा.
जसा कॅमेरा फिरवला तसाच माझ्या अंगावरती आला.
तुझ्या त्या साईडला जा.
आयुष्यभर काय शॉट आला असता.
तू हात करत होता ना मगाशी जरा.
आम्ही आता हात करतच होतो आणि तितक्यात त्यांनी आला असतो.
जा पुढे जा, जा सोडत जा, सोडत जा हातातलं एका हातातलं जा पुढे.
सही काय शॉट आला असता, हातातच आला असता तो. मी असं बोललो की आता हातात पुढे करतो म्हणजे मासा माझ्या हातातच येऊन बसेल, आणि मासा तसाच आला.
आता उतरला ना खाली.
चला आता आपण त्या साईडला जाऊया. हा पण माझा पहिल्यांदा अनुभव आहे. पहिल्यांदा माझा फिश गावच्या साईडला म्हणजे कसा काढतात फिश तळ्यातून. सो माझा हा पहिल्यांदाच एक्सपिरियन्स आहे.
आणि परत मी चुकी करणार नाही.
परत मी पण चुकी नाही करणार, अजिबात नाही. <laughs> सूर्या बोलतो मी चुकी नाही करणार, कारण की आम्ही जेव्हा भिगवणमध्ये गेलेलो ना, एवढा एवढा पाय आमचे खाली गेलेले, घुसलेले. सूर्या खूप मोठे मासे आहेत तरी पण. हे बघा जाळी वगैरे, ते बघा तिकडे काढतात हे मासे. आता आपण जवळ जाऊया. पंजा हाय, ते बघा समोर आहे, पण इथे चिखल आहे. आता आपण जवळ जाऊया. बघायचे केवढे मासे आपल्याला बघायला मिळतात. मी शूज नाही घालून आलो. ओ हो सूर्या, सूर्या चल इथे थांब. हां काय आमचे शूज नाही आणलेत ना. ते बघा केवढे उड्या मारतात ते, बाप रे. ते बघा, ते बघा, ते बघा, ते बघा. तर हे बघा मित्रांनो, आमच्या गावच्या तळा तलावात निघणारे इतके सारे मासे, बाप रे बाप. मी हे दृश्य पहिल्यांदा बघतोय आमच्या या तलावात. बाप रे बाप, मासे मासे आणि केवढे मोठे मासे. मगाशी तर माझ्या हातातच आला असता. हा सूर्या, हो हो. आता कसा उन्हाळा ना, इथं प्रचंड ऊन आहे. सो त्यामुळे त्या ते लोक आता मासे काढतात ते बाहेर आणि ते लोक शिफ्ट करतात ते. आता इकडे काय माहिती काय, हे अजून आहे ना दहा पंधरा दिवसच पाणी राहील, नंतर हे पाणी पूर्णपणे वाफ होऊन जाईल जे आणि मासे पूर्णपणे मरतील. तर त्यांनी त्यांच्या घराच्या जवळ ना एक पॉन्ड बनवलं आणि त्या पॉन्डमध्ये हे मासे सोडतील. सो एक्सपिरियन्स तर एक नंबर आहे. किती मासे उडतात ते, फर्स्ट टाईम. ओ ते बघा, ते बघा, ते बघा, ते बघा. ओ my God, जबरदस्त.
खालचा पण घे पायाने, पायाने खालचा पण खालचा पदर, खालचा खालचा पदर पण
तो बघा, हा बघा, खूप सारे मासे आहेत, खूप सारे मासे आहेत. अजून तर तुम्ही थांबा, तर पूर्ण जेव्हा जाळी काढेल ना तेव्हा मासेच मासे दिसतील.
ओय.
ते बा ते बा ते बा
भरपूर आहे.
ते बा इकडे पण आहे बा, इकडे तुझ्या इथे जा, ते बघ. हा तुझ्या इकडे बघ किती मा भरपूर आहेत. कोपऱ्यात कोपऱ्याच्या मागे. हा
हा मागे राहा कोपऱ्यात.
ते बघ ते बघ ते बघ,
बघ.
त्याच्या मागेच आहेत तुझ्या. चला थोडंफार आम्हाला माहीत झालं ना कुठे कुठे मासे आहेत. मौली उतर खाली, जा खाली जा लवकर, धाव दे धाव धाव दे बाबा, एवढा पण नको धाव, एवढा पण नको धाव, काढ कपडे पटापट.
बाहेरचा घेते बाहेरचा.
तर बा आमचा संजय पण उतरलाय. का रे परत काय आलं का? हा संजय दाखव. हा आता कसा बरोबर जाळी पसरली. ओ बाप बापरे, आता फक्त बघा तुम्ही केवढे मासे दिसतील तुम्हाला. ये ते बापरे किती उड्या मारतात. हे बघा या संजयच्या इकडे तर भरपूर मासे असतील. हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, उचला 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 उचला. ओ का उड्या मारतात रे. <laughs> माशांचा पाऊस पडतोय. हे बाय बाय बाय, इथून इथून इथे बा, इथे आलाय. बा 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 ते बा ते बा ते बा ते बा हे बा तेव्हा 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 काय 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 काय
काढ ते काढ, सेफ्टी केस.
हा साप आहे, साप साप. बाजू रे बाबू,
हे जा जा जा, ठेव जा.
बाबू बाजू. हे माझा बघा रे मोबाईल खाली गरीबाचा.
सरपटणार तो जाळीमध्ये साप.
हां हां भेटणार भेटणार तो.
हा, जाळीमध्ये तो.
फेल वन टू. आता बघ है ना.
हम्म. हा ऑप्शन असतो ना.
हां तो बघा केवढा मोठा आहे साप. पण मित्रांनो आहे इथे, आम्हाला आता दिसलाय, त्याच्यामध्येच भेटणार तो. ये सूर्या. ओ बाप रे बाप, केवढे मोठे केवढे मासे.
बाहेर नाही मारा, इकडे पकडायचे.
हां हे जिवंत घेऊन जाणार ना. हां ओ सो हे जे सगळे हे सगळे जे मासे पकडलेत ना, हे सगळे जिवंत घेऊन जाणार आहेत. त्यांच्या पुढे जिथे पॉन्ड बनवले ना तर तिकडे घेऊन जाणार आहेत.
ते साप दिवडे तेव्हा दिवडे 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 तेव्हा तेव्हा
बापरे एवढे मासे.
तो बघ, तो बघ, अरे साप आहे का?
हा साप आहे, साप आहे, साप आहे, साप आहे. तुम्हाला साप दाखवतो. साप पण भेटलाय. मासा पकडलाय का? कुठला आहे रे हा
त्यांनी काय खालाय?
मासा? खाणार आहे तो? दाखव इकडे. क्या बात आहे. हो
तू गिळायला लागला, गिळायला.
आधा आधा ओकणार ओकणार ओकणार.
हो मी सोडला की म्हणा.
हा साप आलाय जाळ्यामध्ये.
ठेव खाली आता काय
तो आता त्याने मासा खाल्लाय ना, तो ते मासा आता ओकेल.
सोडू काय नाही तू
मध्ये कशाला गेला असं झालं
साईडला टाक. हा साईडला ठेवून दे.
मुगली ते साईडला जाऊ दे बाहेर.
चला त्याला आपण त्याच्या घरी सोडला सावलीमध्ये.
ते कसं ना मित्रांनो, बघा हे रिस्क फॅक्टर असतो म्हणून तो बरोबर बोललेला की साप होता बरोबर.
हे बघा, हे कुठे गेला तो? अच्छा मगाशी बोलला तो, हा बरोबर बोललास.
हो,
बाहेर बाहेर
त्याचा अंदाज बरोबर होता की ते जनावर आहे बरोबर.
हा ये ये सूर्या.
तो काढतो सुद्धा.
मासेच मासे. येस.
ए ये बघ ये बघ ये बघ माहिती का बाहेर आलाय.
बाबा इकडे आला खाली.
चिखलात गुंतलेलं होतं.
हा बाबा इकडे.
मोठी मोठी नाही तुम्ही दे काय
घे दादा नंदी.
दे
ती सोरांच पाहिजे का?
बघ केवढे मोठे मोठे मासे.
हम्म. त्याच्या मेलेल्या त्या साईडला टाकलं.
हा हे सगळे जिवंत घेऊन जायचेत ना.
हम्म.
मध्ये घेतात पाण्यात.
हा
नाही नाही, दे ना इथून चालेल.
अहो सोडून येणार का?
तुम्ही दोघाच काढता.
घास काढून मग घेऊ सुद्धा.
याने कुठे पळून आणलेला, पळून गेलेला आणला काय?
आहे ना.
हा केवढा मोठा आहे हा आपला मुगली आणाय बघ.
ब्रिगेड
दोन लाख झालं
बापरे.
माझ्या गाडीवर
तो आपला मोगली डेंजर एकदम.
हे पाण्यात सोडते सर्व.
तो तिथे ठेवतो ना बघ.
कर आता <laughs> तो बाय करण्याच्या नादात तो पण पळाला. चल बाय, चलो बाय बाय. हो मंदिर तिकडे आपण आता आलो ना तिकडे.
हां,
तर मित्रांनो मस्तपैकी तळ्यावरती आपण फिरलो. प्रचंड बाबा इथे कसं गरम आहे.
खूप खूप गरम आहे. सॉलिड.
मोबाईल बंद पडले म्हणजे विचार करा.
मोबाईल बंद पडतोय बरोबर, मोबाईल बंद पडतोय.
शूट आम्ही करत होतो ते मोबाईल बंद पडले. आता मी याला बऱ्याच टायमाने चालू करतोय आणि आता आपण सूर्याला कसं गाव दाखवतो ना आपलं, तर दाखवता दाखवता बऱ्याच काही गोष्टी दिसल्या, बऱ्याच काही गोष्टी मिळाल्या.
आणि फर्स्ट टाइम ना, फर्स्ट टाइम सर.
फर्स्ट टाइम सर, हो First time. तर बऱ्याच साऱ्या गोष्टी दाखवल्या. आता आपण काय करूया, मंदिर बघूया, गावच्या मारुतीचं मंदिर, आणि मग आपण घरी जाऊया.
कारण काल हनुमान जयंती होती तर महत्वाचं.
हां, काल हनुमान जयंती होती, तर आपण आता मंदिर बघूया.
चला.
चला. तो होता कालच्या व्लॉगमध्ये ना तुम्हाला सगळं मी मंदिर वगैरे सगळं आतमधलं हनुमंताचं जे पालखी सोहळ्यांचं सगळं दाखवलेलं आहे. सो म्हणून मी आता आतमध्ये आता फक्त मी सूर्याला दाखवायला घेऊन आलो.
हो हो,
आणि आता आपण जाऊया कुठे, घरी.
घरी.
आता खूप जास्तच गरम झालं ना.
नाही, खूप खूप हीट वाढलं कारण वाजले पण मला वाटतं आता
हां, दीड वाजला असेल, दीड वाजला ना.
दीड वाजले, दीड वाजले.
चला जाऊया घरी. आणि हे असं आहे गावचं आजूबाजूची घरं. मग अशी आम्ही धनेश काकाच्या घरी बसलेलो. कशी गावची माणसं, जॉली फॅमिली.
फुल जॉली फॅमिली यार, मस्त आहे.
हां, इथे मी कसा सगळ्यांच्या घरात जातो, सगळे मला ओळखतात ना. कुठे पण मी कोणाच्या पण घरात घुसतो पहिल्यापासून, सो त्यामुळे सगळेजण मला ओळखतात. मग त्यांच्याशी गप्पा वगैरे मारला.
पण टोपण नाव घेतात सगळे, सर्व टोपण नाव.
हां, सगळे टोपण नाव घेतात. हां, हवा बिवा सुटली. छुपरे अजित. चला, आलं आपलं घर समोर. आणि आपली निलांबरी इथे पार्क केली आहे.
हो, निलंबरी.
हां, हा बघ, हा जो रस्ता जातो ना, हा जातो सरळ आपला मेन रोडला. राईट मारला की सफाळा, लेफ्ट मारला की एडवण.
अच्छा, तो रोड इथे येतो बरोबर.
हां, तिथून पण एस टी येते आणि थांबते इथेच, हेच लोकेशन.
अच्छा,
आणि इथून पण जाऊ आपण जाऊ शकतो आपण सफाळ्याला.
पण कदाचित जे सुस्वागतम लिहिलेलं तर मग माझ्यासाठी लिहिलेलं असेल म्हणून तिथून आलं.
हां, तुझ्यासाठी लिहिलेलं वाटतं. उलटा सुस्वागतम झाला तुझा, उलटा.
उलटा उलटा.
आलो आपण आता आपल्या घरी. चला चला, मी निघतो. हां, सांगा नानीला, सांगा. चला निघालो मी पण सूर्याबरोबर. आता आपण आपण घरी जाऊया, अंधेरी. चला, दोन दिवसाची ट्रिप संपली आहे फायनली. आणि आता आपण निघूया. गणपती बाप्पा मोरया. बाप्पा बसले. चला नानी, चला, दोन दिवसाची ट्रिप संपली, दोन दिवसाचा एन्जॉय एन्जॉय संपला आणि बॅक टू the work. म्हणजे इथे पण आम्ही कामच करत होतो, कामच कर केलं ॲक्च्युली, पण ते थोडं वेगळं काम होतं.
कामच केलं.
म्हणजे पालखी बिलकी शूट केली ना, आराम करायला मिळाला ना काय. पण सगळे असे गावची लोक सगळे जेव्हा भेटतात ना तेव्हा एक वेगळाच माहोल असतो. सो आता त्या सगळ्या आठवणी आम्ही एकत्र करून चाललं आमच्या घरी मुंबईला, अंधेरीला.